लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं की हरीश आणि सिंचनाचं लोन सँक्शन झालेलं असतं आणि त्यांनी शॉपसाठी एक दुकानसुद्धा निवडलेलं असतं आणि त्याचंच आज उद्घाटन होणार असतं. त्यासाठी लक्ष्मी, श्रीनिवास असे सर्वजण खूप छान आवरून तिथे सगळी तयारी सुरू झालेली असते. तेवढ्यात तिथं सिद्धू आणि संपतराव गाडे पाटील त्यांची पूर्ण फॅमिली तिथे उद्घाटनासाठी आलेली असते. तेवढ्यात संपतराव आपल्या जावयाचं खूप कौतुक करत असतात. बघा श्रीनिवास, आमचा जावई किती लाखात एक आहे आणि त्यांनी मोठा सिक्सरच मारलेला आहे. इकडं वीणा संतोषला म्हणत असते की आवरा पटकन, आपल्याला हरीश भाऊजींच्या शॉपच्या उद्घाटनासाठी जायचं आहे. परंतु संतोष काही त्या उद्घाटनाला येण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. इकडं भावनाला सुद्धा आनंदीला दवाखान्यात घेऊन आल्यामुळे ती सुद्धा ती सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये पोहोचू शकलेली नसते आणि याचंच वाईट सिद्धूला सुद्धा वाटत असतं. आता हरीश संपतरावांना म्हणतो की अहो डॅडी, तुम्ही आता ही रिबीन कापा. त्यानंतर संपतराव गाडे पाटील म्हणतात की मी ही रिबीन आत्ताच कापू शकत नाही आणि हे ऐकल्यावर सगळेजण खूप मोठे धक्का बसतो. त्यानंतर हरीशराव, तुम्ही माझ्या काही मागण्या पूर्ण करा, मला काही वचन द्या, तरच मी ही ऑफिसची रिबीन कापायला तयार आहे. आता काय संपतराव गाडे पाटील कोणत्या नवीन मागण्या हरीशकडे करणार हे पाहणं खूप रंजक ठरेल.